मुलांनो, पुन्हा एकदा आपल्या शिकण्याच्या प्रवासात तुमचं स्वागत आहे. आज आपण एक खूपच रोचक गोष्ट शिकणार आहोत, भूतकाळ आणि भविष्यकाळ आणि ते एकमेकांशी कसे जोडलेले आहेत हे समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या इतिहासातील ह्या उदाहरणाने. एक पूर्णांक चार भूतकाळ आणि भविष्यकाळ. भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ हे विविध घटनांच्या अखंड साखळीने जोडलेले असतात. उदा, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी भारतीयांनी इंग्रज सरकारविरुद्ध लढा दिला, ही एक ऐतिहासिक कृती आहे. त्यामुळे पंधरा ऑगस्ट एक हजार नऊशे सत्तेचाळीस रोजी भारत देश स्वतंत्र झाला. असे म्हणता येईल की स्वातंत्र्यप्राप्ती ही घटना स्वातंत्र्यलढ्याच्या कृतीचा परिणाम आहे. आपल्या आजूबाजूच्या घडणाऱ्या अनेक घटना अशा पद्धतीने आपण पूर्वी केलेल्या कृतीशी जोडलेल्या असतात. त्यामुळे आपल्याला हेही कळते की पूर्वी कोणतेही म्हणजे भूतकाळातील कृतीवर भविष्यकाळ अवलंबून असतो. इतिहासाच्या अभ्यासातून आपण हे शिकतो. उदा, फार पूर्वीच्या काळी मानवाने आपल्यासमोरच्या परिसरात उपलब्ध असलेल्या साधनांपासून हत्यारे निर्माण करण्याची कला आत्मसात केली. अन्नाचा वापर कसा करावा हे शिकून घेतले. त्याने पुढे चाकाचा शोध लावला. पुढच्या पिढ्यांनी अशा गोष्टीमध्ये भर घातली. मानवाच्या शारीरिक आणि बौद्धिक विकासाच्या जोडीने तंत्रज्ञानही विकसित होत गेले. ही प्रक्रिया अनुक्रमे अखंडपणे सुरूच आहे. भूतकाळातील शोधांच्या आधाराने पुढचे नवनवीन शोध लावणे शक्य असते. बाळांनो, आज मी तुम्हाला एक खूपच रंजक गोष्ट सांगणार आहे. ही कुठलीतरी परींची गोष्ट नाही. ही गोष्ट आहे आपल्या भूतकाळाची, म्हणजेच इतिहासाची. खूप जुनी गोष्ट आहे. तेव्हा ना मोबाईल होते ना इंटरनेट, अगदी वीज सुद्धा नव्हती. लोक मातीच्या घरात राहायचे, बैलगाडीतून प्रवास करायचे आणि दिवावातींनी प्रकाश करत असत. आता विचार करून बघा, आपल्याला हे सगळं कसं कळलं? आपण त्या काळात होतो का? नाही ना. मग हे सगळं आपल्याला कोणी सांगितलं? इतिहासाने. इतिहास म्हणजे ती शास्त्रशाखा जी आपल्याला आपल्या पूर्वजांचं जीवन सांगते. जसं एखादा गुप्तहेर सुराग शोधून सत्यापर्यंत पोहोचतो, तसं इतिहासकार जुने कागद, ताम्रपट, नाणी, मूर्ती आणि प्राचीन इमारती पाहून त्या काळाची माहिती मिळवतात. कल्पना करा, इतिहास म्हणजे एक टाइम मशीन आहे.
जेव्हा तुम्ही इतिहास वाचता, तेव्हा तुम्ही त्या काळात पोहोचता जिथे राजा महाराजा होते, पराक्रमी योद्धे होते, संतकवी होते. आता एक प्रश्न, इतिहास का शिकावा? त्याचा उपयोग काय? तर बघा मुलांनो, जसं विज्ञान आपल्याला सांगतं की आजार कसे होतात आणि त्यांचं उपाय काय आहे, तसंच इतिहास आपल्याला सांगतो की समाजात काय बदल झाले, आपण काय चुका केल्या आणि त्यातून आपण काय शिकलो. उदाहरणार्थ, जेव्हा आपण जलियांवाला बाग ही घटना वाचतो, तेव्हा आपल्याला समजतं की स्वातंत्र्य किती कठीण संघर्षानं मिळालं. जेव्हा आपण चिपको आंदोलन वाचतो, तेव्हा कळतं की पर्यावरण वाचवणं किती गरजेचं आहे. इतिहास आपल्याला फक्त तारखा आणि युद्धे शिकवत नाही, तर तो आपल्याला शिकवतो की माणसाने वेळोवेळी कसे निर्णय घेतले, काही बरोबर, काही चूक आणि त्यामुळे समाजात काय बदल घडले. म्हणून मुलांनो, पुढच्या वेळी कोणी म्हणालं की इतिहास कंटाळवाणा आहे, तर त्याला सांगायचं, इतिहास म्हणजे एक जादुई पुस्तक आहे जे आपल्याला शिकवतं की आपण कोण होतो आणि आपण काय होऊ शकतो.